बातमी आहे लोणावळ्यातून. धबधब्याचा आनंद घेताना अन्सारी कुटुंब पाण्यात वाहून गेलं. नेमका कसा प्रकार घडला हा? तीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी भुशी डॅम ओव्हरफ्लो झाल्याच्या बातम्या सगळ्या प्रसारमाध्यमात पाहायला मिळाल्या. पर्यटकांची गर्दी वाढू लागली. पुणे आणि मुंबई परिसरातील लोकांचा ओढा लोणावळ्याच्या दिशेने डायरेक्ट भुशी डॅमकडे निघालेला. लोणावळा हे पावसाळ्यातील आकर्षणाचे ठिकाण. त्यामध्ये भुशी डॅम इथे पर्यटक येतातच, पावसात भिजतात, धर धरण ओव्हरफ्लो झालं की पायऱ्यावर बसतात. हर एक वर्षी हे असंच चालतं. दुर्दैवाने एखादी अपघाताची बातमी पाहायला मिळते. आजही अगदी असंच झालंय. पुण्याच्या हडपसर भागातील अन्सारी कुटुंब आणि त्यांचे नातेवाईक भुशी डॅमवरती फिरण्यासाठी आलेले. त्यांनी तिथे पावसाचा व पाण्याचा आनंद घेतला. थोडासा अंदाज चुकला. त्यांना वरून येणाऱ्या पावसाच्या पाण्याचा अंदाज आला नाही. नऊ जणांचं कुटुंब एकाच वेळी पाण्यात अडकलं. त्यातील चार जण बाहेर पडले, पण पाच जण पाण्याच्या जोरदार प्रवाहात वाहून गेले. अगदी पंधरा मिनिटात घडलेला हा प्रसंग सर्वांच्या काळजाचा ठेका चुकून गेला. बुडालेल्यामधल्या एका मुलीला डॉक्टरांनी वाचवण्यात आलं. बंद पडलेलं हृदय डॉक्टरांमुळे चालू झालं. वाहत्या पाण्यानं अख्खं कुटुंब गायब केलं. सध्या पावसाचे दिवस चालू आहेत आणि पाऊस म्हटलं की गर्दीही होतेच. धबधबा, नदी परिसरात उत्साही मंडळी आवर्जून येतात, पण अशा ठिकाणी प्रत्येकाने खबरदारी म्हणून घेतलीच पाहिजे. आता हे कुटुंबच बघा ना, होत्याचं नव्हतं झालं. भुशी डॅम परिसरात आणि पठारावर मुसळधार पाऊस पडला. त्यामुळे या कुटुंबाला पाण्याचा व त्याच्या वेगाचा अंदाज आला नाही. मग काही कळायच्या आतच पाण्याचा मोठा प्रवाह आला आणि सर्वजण पाण्यात अडकले. आजूबाजूच्या पर्यटकांनीही त्यांना मदतीचा हात दिला, परंतु पाण्याचा वेग खूप असल्यामुळे पाच जण पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. रविवारच्या दिवशी झालेला हा प्रकार खूपच दुःखदायक आणि वेदनादायी आहे. पुण्याच्या हडपसर परिसरातील सय्यदनगर भागात राहणारे अन्सारी कुटुंब, या मृतामध्ये शाहिस्ता अन्सारी, उमेरा अन्सारी, अमिना अन्सारी, अदनान अन्सारी, मारिया सय्यद यांचा समावेश आहे. आपणच पाहू शकताना अशा या घटनेमुळे पावसाच्या दिवसात जो कोणी अशा ठिकाणी जाईल तो स्वतःच अशा घटनेशी जबाबदार राहू शकतो. अतिशय जोरदार पाण्याच्या प्रवाहात हे कुटुंब वाहून जाताना आपल्याला दिसत आहे. आपणही अशा ठिकाणी जाताना विशेष खबरदारी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण व आपल्या कुटुंबाला कुठल्याही स्वरूपाच्या अशा अपघाताच्या प्रसंगाला तोंड देता येऊ नये. अशा प्रकारची खबरदारी प्रत्येकाने घेतली पाहिजे.
अशा ठिकाणी जाताना प्रत्येकाने सावधगिरी बाळगली पाहिजे. त्यातील पाच जण वाहून गेले. भुशी धरणाच्या मागील धबधबा रेल्वे वॉटरफॉल म्हणून ओळखला जातो. या धबधब्याचं पाणी भुशी धरणात येतं. या धबधब्याचा पाण्याचा अंदाज न आल्यानं अख्खं कुटुंब वाहून गेलं. MAJHA INDIA NEWS, Bhushi Dam, Lonavala.